घरगुती चटणी करायचे, नोकरी व्यवसायातून वेळ नाही, मग स्वाद मसालेमध्ये या. चवीला चटणी कशी हवी ते सांगा. निवडक मसाले भाजून कांदा शिजवून बारीक अशी चटणी करून देणार, तेही तुमच्या नजरेसमोर. वा, आत्ता तुमच्या जेवणाला चव येणार. प्रत्येक गृहिणी अभिमानाने स्वाद मसालेचंच नाव घेणार. आमचा पत्ता स्वाद मसाले, गेस्ट हाऊस शेजारी, पलूस, साळशिंगे रोड, महात्मा विद्यालय शेजारी, VITA. संपर्क नव्याण्णव सहाशे पंचवीस दोनशे पंधरा, अठ्ठ्याऐंशी पाचशे अठ्ठावन्न शून्य एक्क्याऐंशी बासष्ट.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात Seven Star News. Jat तालुक्याची पूर्ण परिस्थिती बदलणार, मी गावागावात पाणी पोहोचवणार. आजपर्यंत मी संघर्ष केलाय, आता मी बाळूमामा झालोय, वेळ आल्यावर बापू बिरू सुद्धा होणार, असे मत आमदार गोपीचंद पडळकर यांनी व्यक्त केले. मी काही झालं तरी म्हैसाळचे आवर्तन सुरू करण्यासाठी युद्धपातळीवर काम सुरू केलंय. अजून त्यासाठी पाचशे कोटी लागणार आहेत, त्याचेही नियोजन केलंय. त्यामुळे मी स्वतः त्या कामावरती भाकरी घेऊन जाणार आहे व ते काम पूर्ण करून घेणार आहे. मी शेतकऱ्यांसाठी पूर्ण वेळ काम करणार असल्याचे आमदार गोपीचंद पडळकर यांनी सांगितलंय.
हे बघा, मंत्रिपदाचा कुठं विषय आला? मंत्रिपदासाठी संयम नाही, हे तुम्ही नीटपणे समजून घ्या. मी मंत्री झालो म्हणून आमचे काही पोरं जरा बारीक तोंड करून बसले होते, त्यांना वाटतंय ना, अरे बाबा हा एवढा डॅशिंग माणूस आहे आणि टी व्हीला सारखं तुम्ही देतच होता ना, तर तुम्ही कोणाला विचारून देता तर तुम्हाला विचारलं पाहिजे. सारखं टी व्हीला येत होतं, मग कसं काय झालं, मग कसं काय झालं, काय झालं, मग ते मार्केटवाडीमुळे झालं का, अमुक झालं का, तमुक, असं पोरांना वाटतंय. आणि म्हणून त्यांना म्हटलं की तुम्ही आता संयमात राहा, आपला नेता मुख्यमंत्री झालाय, आता आपण देण्याच्या भूमिकेत आहो ना. मी मंत्री नसलो म्हणून काय झालं, नेता मुख्यमंत्री आहे ना, कुठलं पण काम सांगा ना, थटत नाही ना. आणि माझे अनेक सहकारी राज्याच्या मंत्रिमंडळात आहेत ना, अनेक मंत्री महोदय आहेत. त्यामुळं संयमात आपण राहू. जिथं कुठं बाळूमामा व्हायचं आता झालोय आपण, बापू बिरू व्हायच्या वेळेस मी सांगेन आता घेर बदला म्हणून, त्याला काय तुम्ही आहेच की परत सांगायला, काय अडचण आहे तेव्हा.
नाही, भाषणात तुम्ही एक उल्लेख केला होता की आपला संघर्षाचा काळ संपलेला आहे, म्हणजे भविष्यात मंत्रिपदी तुमची निवड होणार याचे संकेत आहेत का?
हो, हे बघा, संघर्ष मी किती केला आहे तुम्हाला माहीत आहे. सारखा संघर्ष, सारखा संघर्ष, सारखा संघर्ष. आता जरा आपण ज्यांना कोणाला करायचं करू दे, जे निवांत होते त्यांना जरा आता जरा आपण निवांत राहू ना. आमच्या पोरांनी सारखा संघर्ष करावा असं कुठं काय आहे का? आता जर सरकार आमचं आलं असेल, मंत्रिमंडळ आमचं असेल, आता आम्ही कामं करून घेऊ ना लोकांची, तिथं वेळ देऊ ना. आता संघर्ष करायचा कोणाला, सगळेच आमच्या अडचणीला जायचं कोणाकडे, त्यामुळे आता पूर्णपणे विषय आता बदललेला आहे.
जैन
जतचा पूर्ण दुष्काळ बदल हे करणार का तुम्ही?
करणार जत तालुक्यातल्या जनतेला माझा शब्द आहे, अत्यंत कमी काळामध्ये जत तालुक्याचा दुष्काळ बदलणार, परिस्थिती पूर्णपणे बदलणार, तिथली गावागावामध्ये पाणी पोचवणार.
पाणी.
मी जलसंपदा अधिकाऱ्यांची बैठक घेतली, बैठक करून थांबलो नाही, मी सातत्यानं आता व्हिजिट करतोय. बेळंकी गावामध्ये जे पंप हाऊसाचं काम सुरू आहे त्याचं आता आम्ही पायाभरणी पण केली. अधिकाऱ्यांना मी सूचना दिलेल्या आहेत, जानेवारी महिन्यामध्ये आपलं आवर्तन सुरू होतंय म्हैसाळचं. तत्पूर्वी आवर्तन सुरू झालं का तिथं पंप हाऊसाच्या तिथं पाणी येणार आहे. पाणी पातळीच्या वर आपलं काम आलं पाहिजे, म्हणजे ते काम थांबणार नाही. नंबर एक. नंबर दोन, बोगद्याचं काम सुरू आहे. सोळाशे मीटर बोगदा आहे बेळंकी गावापासून सलगरेपर्यंत. दोनशे मीटर काम बेळंकीकडून झालंय, शंभर मीटर काम इकडून झालंय आणि परत दोन पंप हाऊस आहेत, तर त्या पंप हाऊसाचं डिझाईन बदललंय, ते डिझाईन महिन्याभरामध्ये मिळेल, त्याचंही आम्ही काम करतोय. पाईपलाईनचं मेन लाईनचं काम सुरू आहे आणि त्यांना तर पाचशे कोटी रुपये लागणार आहेत. मी लगेच मुख्यमंत्री महोदयांच्याकडे जाऊन परवा बसलो आणि त्यांना म्हटलं की मार्चमध्ये आम्हाला पाचशे कोटी रुपये लागणार आहेत, आमच्या गाड्यांनी सगळं पैसे खर्चून टाकलं, काम करून टाकलंय अधिकाऱ्यांनी आणि त्या कॉन्ट्रॅक्टरनी. आणि त्यामुळं ती जी सुधारित म्हैसाळ योजना आहे ती योजना मी लवकरात लवकर पूर्ण होण्याच्यासाठी मी स्वतः पाठपुरावा करतोय. महिन्यातला एक दिवस भाकरी बांधून मी त्या कामावरती जाऊन बसणार आहे. आपल्या शेतात कसं पाईपलाईनचं काम असतं, आपण लहानपणी बघितलंय, पाईपलाईनचं काम झालं का आपले वडील शेतात जाऊन बसतेत, आई मागं भाकरी बांधून घेऊन येते, जनावरं घेऊन भाकरी बांधून घेऊन. तसं मी स्वतः त्या कामावरती सकाळी डबा बांधून जाऊन बसलो का संध्याकाळी तिथनं येणार. त्यांचं काय काम आहे, काय अडचण आहे, कॉन्ट्रॅक्टर आहे का नाही, त्याला कोणी काय त्रास देतंय का, मी पूर्ण वेळ काम करणार आहे. म्हणजे आपल्या पाईपलाईनीचं शेतातलं काम करतात ना विहीर वगैरे पाडताना, तसं पूर्ण वेळ मी तिथं काम करणार आहे. त्यामुळे तो विषय तर संपला.
Bureau report, seven star news.